महारेरानं स्थापना झाल्यापासून नोंदवलेल्या सुमारे 10,773 व्यपगत म्हणजेच लॅप्स प्रकल्पांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. या प्रकल्पांनी स्वतः महारेराकडे गृहनिर्माण प्रकल्पाच्या नोंदणीच्या वेळी दिलेल्या प्रकल्प पूर्ततेच्या तारखेनंतरही त्या प्रकल्पांचं पुढे काय झालं हे सांगितलेलं नाही. राज्यातील कोणकोणत्या प्रकल्पांचा यात समावेश आहे आणि हे प्रकल्प नेमके कसे शोधावेत जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. महारेरानं मे 2017ला स्थापन झाल्यापासून नोंदवलेल्या सुमारे 10,773 लॅप्स प्रकल्पांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. या प्रकल्पांनी स्वतः महारेराकडे गृहनिर्माण प्रकल्प नोंदणीच्या वेळी दिलेल्या प्रकल्प पूर्ततेच्या तारखेनंतरही त्या प्रकल्पांचं पुढे काय झालं याविषयी कुठलीही माहिती अद्ययावत केलेली नाही. या अनियमिततेची महारेरानं गंभीर दखल घेतली असून या सर्व प्रकल्पांना आता कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. महारेरानं या प्रकल्पांची झाडाझडती नेमकी कशी सुरू केली आणि का केली आहे ते पाहूयात. maharera नोंदणी क्रमांकासाठी अर्ज करताना प्रत्येक विकसकाला प्रकल्प प्रत्यक्षात कधी पूर्ण होणार याची तारीख आपल्या प्रस्तावात स्पष्टपणे नोंदवावी लागते. या घोषित प्रकल्प पूर्ततेच्या तारखेनंतर प्रकल्प पूर्ण झालेला असेल तर भोगवटा प्रमाणपत्रासह प्रपत्र 4 सादर करावं लागतं. प्रकल्प अपूर्ण असेल तर नूतनीकरणासाठीची प्रक्रिया सुरू करणं अपेक्षित आहे किंवा प्रकल्प सुरू करण्यातच काही अडचणी आलेल्या असल्यास प्रकल्प रद्द करण्यासाठी अर्ज करणं देखील आवश्यक आहे. मात्र या 10,773 प्रकल्पांनी या अनुषंगानं अपेक्षित कोणतीही कार्यवाही केलेली नसल्यानं महारेरानं या प्रकल्पांची झाडाझडती सुरू केलेली आहे. या 10,773 प्रकल्पात मुंबई लगतच्या भागांसह कोकण याचा समावेश असलेल्या मुंबई महाप्रदेशातील प्रकल्पांची 5,231 अशी सर्वात जास्त संख्या आहे. यानंतर पुणे परिसरातील 3,406, नाशिकमधील 815, नागपूरमधील 548, छत्रपती संभाजीनगरमधील 511, अमरावतीमधील 201, दादरा आणि नगर हवेलीमधील 43 आणि दीव दमनच्या 18 प्रकल्पांचा समावेश आहे. आता पाहूया त्या प्रकल्पांवर नेमकी काय कारवाई होणार आहे. या प्रकल्पांनी नोटीस दिल्यापासून 30 दिवसांमध्ये प्रकल्प पूर्ण झाला त्याचं भोगवटा प्रमाणपत्र, प्रकल्प पूर्ण झाल्याचं प्रमाणपत्र आणि प्रपत्र 4 सादर करणं किंवा प्रकल्पाच्या मुदतवाढीसाठी अर्ज करणं अशी कारवाई पूरक कागदपत्रांसह करणं अपेक्षित आहे. दिलेल्या मुदतीत यापैकी एकही कार्यवाही न करणाऱ्या प्रकल्पांवर maharera कठोर कारवाई करणार आहे. या अंतर्गत अशा प्रकल्पांची थेट नोंदणी रद्द करणं किंवा स्थगित करणं, प्रकल्पांवर दंडात्मक कारवाईसोबतच या प्रकल्पातील कुठल्याही सदनिकेच्या खरेदी विक्री व्यवहाराची नोंदणी न करण्याच्या सूचना सहजिल्हा निबंधकांनाच म्हणजे जॉईंट डिस्ट्रिक्ट रजिस्ट्रारना देणं, याशिवाय प्रकल्पांचं बँक खातं गोठवणं अशा प्रकारची कारवाई महारेरातर्फे केली जाणार आहे. आता या व्हिडिओतील शेवटचा मुद्दा बघूयात, तो म्हणजे असे प्रकल्प नेमके कसे शोधावेत.
राज्यातील स्थावर संपदा क्षेत्राच्या नियमनासाठी राज्य सरकारनं 8 मार्च 2017ला Maharashtra स्थावर संपदा नियामक प्राधिकरण म्हणजेच महारेराची स्थापना केली. कालांतरानं दमन दीव आणि दादरा नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशासाठी देखील Maharashtra स्थावर संपदा नियामक प्राधिकरणाची प्राधिकरण म्हणून नियुक्ती करण्यात आली. प्राधिकरणाचं स्वतःचं स्वतंत्र संकेतस्थळ आहे. या संकेतस्थळावर प्रत्येक गृह प्रकल्पांना नोंदणी झाल्यापासून सर्व माहिती पारदर्शकपणे ग्राहकांसाठी सादर करणं आवश्यक आहे. यासोबतच गृह प्रकल्पांसाठी करण्यात येणाऱ्या सर्व जाहिरातींमध्ये QR code सादर करणं देखील आवश्यक आहे. त्यामुळे कोणत्याही गृह प्रकल्पात घर घेताना किंवा त्याची जाहिरात पाहताना या गृह प्रकल्पाची संपूर्ण माहिती या संकेतस्थळावर नक्की जाणून घेऊ शकतात. माहिती अद्ययावत नसणाऱ्या कोणत्याही गृहप्रकल्पांमध्ये घर खरेदी करण्यापूर्वी अनेकदा विचार करा, कारण कदाचित हा गृहप्रकल्प वर्षानुवर्ष रखडलेल्या किंवा लॅप्स झालेल्या प्रकल्पांपैकी एक असू शकतो. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या विषयावरची तुमची मतं देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तूर्तास धन्यवाद.